City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कर्तव्यदक्ष रेल्वे सुरक्षा बल जवानांच्या समयसूचकतेने वाचवला प्रवाशांचा प्राण. नांदेड रेल्वे स्थानकावरील कर्तव्यदक्ष रेल्वे सुरक्षा बल जवानांच्या समयसूचकतेमुळे प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरील धावपट्टीवरून निघालेल्या धावत्या जलद गतीने रेल्वे पकडण्याच्या प्रयत्नात असताना सदरील प्रवाशाचा तोल ढासळला व प्लॅटफॉर्मवर रेल्वेच्या मधील फटीत अडकलेल्या प्रवाशाचा प्राण वाचविण्यात कर्तव्यदक्ष रेल्वे सुरक्षा बल जवानांनी यश मिळविले आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर सतरा हजार सहाशे अकरा दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रेल्वे सुरक्षा बल नांदेड ठाण्याचे निरीक्षक विनोदकुमार मीना यांच्या आदेशानुसार अधिपत्याखालील नांदेड रेल्वे ठाण्याचे एम माधवराव उपनिरीक्षक P S I R P F N E D व व्ही डी कांबळे कॉन्स्टेबल शून्य एकोणनव्वद रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर कर्तव्य बजावत होते. दरम्यान जलदगती रेल्वे क्रमांक एक शहात्तर अकरा ही प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून जात असताना नांदेड जिल्ह्यातील रामराव नागोराव सोनकांबळे वयवर्ष सत्तेचाळीस राहणार जरीकोट तालुका धर्माबाद येथील रहिवासी असलेले प्रवासी जलदगती धावत्या रेल्वेस पकडण्याचा प्रयत्न करत असताना तोल ढासळून प्लॅटफॉर्म व रेल्वे यातील फटीत अडकता क्षणी उपरोक्त कर्तव्यावर असलेल्या रेल्वे अधिकारी व कर्मचारी यांनी समयसूचकता दाखवत स्वतःचा प्राण धोक्यात टाकून फिल्मी स्टाईलने प्रवाशांचे प्राण वाचविण्यात यश मिळविले असून कोणतीही विपरीत दुर्घटना घडली नाही. सदरील घटनेतील अतिशय थरारक दृश्य उपस्थित प्रवाशांनी नयन दृष्टीपटलावर कैद करत असतानाच रेल्वे सुरक्षा बल जवानांनी तत्पर समयसूचकता दाखवली असल्यामुळे रेल्वे स्थानकावर रेल्वे सुरक्षा बलाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या या धाडसी धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. धावत्या गाडीत चढण्याचा प्रयत्न कोणीही करू नये व आपला अमूल्य जीव नाहक गमावू नये असा महत्त्वपूर्ण संदेश रेल्वे सुरक्षा बल नांदेडतर्फे समयप्रसंगी देण्यात आले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेडवरून प्रतिनिधी कालिदास अनंतोजी.